मंडळी, आज आपण भाताचा पुन्हा एकदा मस्त असा चटपटीत प्रकार बघणार आहोत, मसाला चित्रान्ना. आपल्याला भाताचे वेगवेगळे प्रकार ट्राय करायला नेहमीच आवडतं, त्यातलाच हा एक प्रकार नक्की ट्राय करा, मसाला चित्रान्ना. करायला एकदम सोपा, कमी वेळेत होणारा आणि चटपटीत टेस्टी असा हा भाताचा प्रकार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम 3-4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले, ओल्या खोबऱ्याचा चव अर्धी वाटी आणि थोडे कोथिंबीर याचे वाटण करून घ्यायचे. तोपर्यंत कढईत मी 2 चमचे तेल गरम केले, त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातले आहे आणि 4 ते 5 ताजी कढीपत्त्याची पानं घालायची. मग यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ घालायची. हरभरा डाळ मस्त तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा उडीद डाळ घालायची आणि थोडे शेंगदाणेही घालायचे. हे डाळी तळल्या गेल्यामुळे कुरकुरीत होतात आणि भातामध्ये खाताना चांगले लागतात, तसेच भाताचा स्वादही वाढतो. आता यात बेडगी मिरची एक तुकडे करून घातलेले आहेत. या मिरचीनं सुद्धा भाताला मस्त चव येणार आहे. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे मी इथं आवर्जून बेडगी मिरची वापरली आहे. इथे आपल्या डाळी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत, दाणेसुद्धा छान तळले गेलेले आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेले वाटण घालूया आणि एक अर्ध्या मिनिटाकरता हे मिश्रण छान परतून घेऊया, म्हणजे वाटणाचा कच्चेपणा निघून जाईल. आपले मिश्रण परतून तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण कोमट करून घ्यायचे आहे. मिश्रण कोमट झाल्यावर त्यात 1 चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. यामध्ये आता मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. तुमच्याकडे जर कैरी असेल तर ती कैरी किसूनसुद्धा तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी घालू शकता. कैरी घालून चित्रान्ना कसा करायचा ही रेसिपी आम्ही ऑलरेडी आमच्या चॅनलवर शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी इथे देतच आहे, ती पण रेसिपी नक्की बघा. प्रथम सर्व मिश्रण मी एकत्र केलं, जेणेकरून मीठ, साखर, लिंबाचा रस मसाल्याला लागेल. आता त्यामध्ये मी 1 वाटी तांदळाचा शिजलेला भात घालत आहे आणि हे मिश्रण मी पूर्ण मिक्स करून घेते. शिळा भात उरला असेल तर हा भाताचा प्रकार करायला काहीच हरकत नाही. आता चमच्याऐवजी मी हातानेच हा भात एकजीव करून घेते.
आपला मसाला चित्रान्ना तयार आहे. बघा किती पटकन हा भाताचा प्रकार तयार झाला. चवीला सुद्धा हा खूप छान लागतो. चटपटीत असा हा मसाला चित्रान्ना नक्की तुम्ही करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी हा एक मस्त पर्याय आहे. रात्रीच्या जेवणासाठी किंवा कोणी गेस्ट येणार असतील त्यांना एखादा वेगळा पदार्थ करून खायला घालायचा असेल अशा वेळी हा मसाला चित्रान्ना एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही हा प्रकार नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला आवडला की नाही तो. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा पटकन सोप्या आणि चविष्ट होणाऱ्या रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.